काय हो तात्या, 5000 आमच्याकडून घेतले आणि मत दुसऱ्याला दिलं का? हे काय बरोबर नाही केलं.
हो, आणि काय हो, मी 5000 रुपये घेऊन मत दुसऱ्याक दिलंय, या चूक हा, या मी पण मान्य करतोय. पण एक प्रश्न हा, ज्या नेत्याला आपण मनापासून आपला मानतो, ज्याच्यासाठी रस्त्यावर उतरतो, ज्याच्यासाठी भांडतो, ज्याच्यासाठी नाती तोडतो, साला तोच नेता सत्ता, खुर्ची आणि फायली यासाठी आपलाच पक्ष फोडतो, आपल्या विचारांना विकतो आणि दुसऱ्याला मोठं करतो. ते बरोबर आहे का? सामान्य माणसाची चूक 5000त होते, पण नेत्याची चूक पिढ्यानपिढ्या उद्ध्वस्त करते. म्हणून प्रश्न मतदाराचा नाही, प्रश्न आहे निष्ठेचा, प्रश्न आहे विचारांचा आणि प्रश्न आहे आपल्या विश्वासाचा. खून कोण करतंय?
तू अस्मिता, कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा.